हे गाईज, कसे आहात सगळे? तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण आलो आहे सारसबाग येथे. तर सारसबागेमध्ये काही दिवसापूर्वी एक इव्हेंट होता, त्यानंतर मी तिथे गेली होती. तर असे तिथे बरेचसं म्हणजे डेकोरेशन वगैरे होतं. तिथे गेल्यानंतर असं खूप छान वाटत होतं. लहान मुलांची थीम होती आणि जात असताना आणि सायंकाळचं 3-4 वाजताचं वातावरण ना हे खूप सुंदर वाटत होतं. तिथे गेल्यानंतर हे जे कमळाचे फुलं वगैरे तलाव आहे ते पाहण्यात मजा जी आहे ना, काय सांगायचं. मंदिरातला व्हिडिओ मी यासाठी नाही काढला की देवाजवळ गेल्यानंतर ह्या बाकी सगळ्या गोष्टींचं ना व्हिडिओ काढण्याचं लक्षातच नाही राहत. देवाशी मग दर्शन घेतलं आणि बसलो तिथं निवांतमध्ये. मग बाहेर आल्यानंतर ह्या सगळ्यांचे व्हिडिओज वगैरे काढले. खूप छान वाटतं ना, मला तर खूप आवडतं सारसबागमध्ये जायला. आणि कधी पण निवांत वेळ असेल ना, तिथं जाऊन बसायला खूप मस्त वाटते. आधी की नाही सगळं खायला वगैरे बाहेर म्हणजे आतमध्ये पण मिळायचं भेळ वगैरे, पण आता सगळं बाहेरच मिळतं. पण सारसबागेमध्ये आलं आणि भेळ खाल्लं नाही असं कधी होईल का बरं? मग भेळ घेतली एक आणि मस्त तिथे फोटोज वगैरे काढले, छान एन्जॉय केला आणि मग परत आपल्या परतीच्या प्रवासाला निघालो. तिथे बसलं ना सारसबागेमध्ये एक असं चांगलीच वाईब येते. तुम्ही कधी गेलायत का सारसबागला? गेला असेल तर सांगा, तुमच्या काही आठवणी आहेत का तिथल्या? जेव्हा मी पुण्यामध्ये नव्हती ना, मी फक्त मूवीमध्ये ऐकलं होतं सारसबाग सारसबाग, म्हणून जरा आधी खूप क्रेज वाटायचं. पण मुंबई पुणे मुंबईमध्ये जेव्हा म्हणतात ना सारसबाग अँड ऑल, खूप भारी वाटतं. आणि हां, वाटते की सारसबाग आणि पुण्यातल्या गोष्टी खूप छान आहेत. माझा अनुभव खूप चांगला आहे पुण्यातला, खूप मस्त वाटतं इथं. तुम्हाला कसं वाटतंय? पुणे सिटी लिव्हिंगसाठी बेस्ट आहे असं मला वाटतं. तुम्हाला कसं वाटतंय मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. बाय.